हा आईला आज पोरगी बिरगी बघायला जायचं मस्त मध्ये, विषयच नाही. फुल खुश आहे भाई, विषयच नाही. पावडर पावडर कुठे? हा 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 विषयच नाही आता. हायला राव, माझ्याकडे तर गाडीच नाही. हा पाचशेकडे गाडी, पाचशे. चल पाचशे कोण गाडी घेतो.
ला कोण आहे रे? हा हॅलो, हा बोल ना. अरे इकडं बाहेर आहे. हा मंदिरापाशी येऊ का? हा कोणाला पोरगी पाहिजे? हॅलो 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 हॅलो, काय काय मरो मंदिरापाशी चायला. कुठे गेला काय नाही राव? मंदिरापाशी म्हणला. ए लय काय काय फोन केला रे तू?
अरे काय नाही बाबा, पोरगी पाहायला जायचं होतं आपल्याला.
कोणा मला पोरगी पाहायचं का?
अरे पळे भ, मला पोरगी पाहायला जायचं होतं.
हा का?
हा अरे मला तो एक गाडी लागत होती ना, त्याच्यावर मी तुला फोन लावला.
ए नाही भो, तुला गाडी बिडी देणार नाही भो, नवीन गाडी घेतली मी, अजून भाऊ नाही झाली तिची.
नाही अरे पार्टी देतो ना तुला मी.
हा का? मग ऐक ना, मी काय म्हणतो, हा, ते तुझी पोरगी पास जाणार आहे का?
हा हा
तिची मैत्रीण असते माझी सेटिंग लावून दे ना.
हा
हा मग तुला चावी देतो ना.
हा देतो काय विष.
अरे पण मी येईन बरं का तुझा संग भाऊ.
हा गाडी मग मला चालवायला द्यावं लागेल तुला.
हा हा तू चालव ना, आपलं होते तेवढं झांगाड उडून.
हा चल.
अरे भाऊ आता गाडी चावी देतोय मी, दमन चालवायची काय?
हा भाऊ तुला माहिती आहे ना मी गाडी कसं चालवतो.
हा दमन चालू.
इकडे कुठे घेऊन राहिला गाडी? आपल्या तिकडे जायचं ना माग पोरगी पाहायला.
अरे माझ्या मामाला आणायला चाललो आपण.
ए आता कोणता मामा तुझा? अरे मामा मी मला भाऊ तसं थांबव गाडी, जाऊ दे मामा मी मला घेणार मी.
अरे माझा मामाने तिने त्याच्या चुलत बहिणीची पोरगी बघितली त्याची ते म्हणून आपण पोरगी पाहायला चाललो.
हा का? अरे टेबल टेबल राव टायर फुटून राव मा.
अरे काय नव्हतं गाडीला, मी आहे ना राव.
बरं बरं ये.
अय मामा कुठे गेलता?
अरे मी सकाळपासून बघतोय ना तुम्हाला, मला पण यायचंय ना.
अय मामा पैसे.
हा बघतो.
ए राममन बसाय मामा. ए अरे काय करू राहिला यो? चष्मा का ते का बिल्डिंग मारायला जायचं काय?
अरे वेल्डिंग मारायला नाही, तुझी गाडी काय हे झाली का? अरे आम्ही पहिले याच्यात आहे ना पुरी बघायला जायचो ना, बैलगाडीमध्ये जायचो.
ए उतर उतर खाली चाल, उतर ए उतर ए तू पण उतर चल. काय लावलं तुम्ही मला गाडीचं भिल गाडीचं तू पण लावलं काय? तो मामा ताखड धावलं माझं स्वयंपाक तोडलंय, उतरा.
तुम्ही काय गाडीला काय सोन्याची आहे का?
अरे, काय जाऊन हो मामाचा संतू तसाच काय मला बोललेलं काय मग शॉकअप तोडलं गाडीचं. काय सांगा तुम्ही मारा इथंच तुम्ही. हे?
अरे त्याची काय सोन्याची गाडी आहे का?
अरे त्यामुळे पोरगी गेली न गाडी गेली ना. आता पोरगी पाहायला जायचं तर ते पण वांदे झाले ना माझे. काय मी असं रांडवाच मारू का? त्यामुळे कुठं जिथं जाऊ ते चव हलतो राहतो मी. काय राव मामा, चल जाऊ दे हो, मी मग जातो तू तो बघ.